कारण वेळेत मैदान संपन्न करायचं आहे. पहिल्यांदा एक गाडी वळी, एक गाडी वळून दहा मिनिटं झाल्यानंतर बाकीच्या दुसऱ्यानं वळवली, दुसऱ्यानं वळवल्यानंतर आता तीन चार पाच गाड्या वळल्या आणि गाड्या सुटल्या. एक सुट्टीलाच घालला, एकानं बैल सोडला आणि एकानं सोडला नाही, जाग्यावरतीच गिरकी घेतली आणि गाडी या ठिकाणी येड्या बाबळीत गेली. आणि इकडे पुढे चार गाड्या पळतात, चार गाड्यांच्यात लढत चालू आहे. त्यामध्ये इकडे तीन नंबरवरती सहोलीकर आहेत, चार नंबरवरती सुंदर अशी गाडी पळते हरणे आणि बादलची गाडी, अतिशय सुंदर आणि शहाऐंशी झिरो बत्तीस निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक एकवीस चा निकाल आता आज क्रमांक चार वर धावलेली गाडी यशवंत रामबा जोशी अंबरनाथ वाटेगाव या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं अक्कू ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. साहिल प्रतिष्ठान वरली हेमंत सेठ पुरोहित वरली आणि यांच्या ठिकाणी हरण्या पळाला आणि त्या जोडीला यशवंत रामबा जोशी अंबरनाथ.